नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर सतरा जुलै बुधवारी आली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणलं की डोळ्यासमोर येते ती पंढरीची वारी. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. ही एकादशी मनोकामना पूर्ण करणारी एकादशी आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासालाही सुरुवात होते व आषाढी एकादशी दिवशी पूजा साधना करून जे लाभ होतात ते लाभ जास्त प्रमाणात मिळतात. म्हणून आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक प्रभावी सेवा व उपाय केले जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला या ठिकाणी एक स्वास्तिक काढायचे आहे. हे स्वास्तिक आपल्या घरातील नकारात्मकता, दरिद्रता दूर हो- करून घरात लक्ष्मी नांदेल. सात पिढ्यांचे जे दारिद्र्य आहे ते दूर होईल व घरात माता लक्ष्मीचा वास राहील. असा हा उपाय मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुमच्याकडून एक पण व्हिडिओ मिस क होणार नाही. तर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक चिन्ह हे मांगल्याचे प्रतीक आहे. जर आपण आपल्या घरी किंवा उद्योगधंद्याच्या स्थळी एखादे स्वास्तिक काढले तर आपल्याला अनपेक्षित असलेला लाभ हा मिळतच असतो. जर तुमच्या जीवनात खूप सारे दुःख आहे, अडचणी आहेत किंवा धनप्राप्ती होत नाही, हातात घेतलेल्या कामात यश येत नाही, तुमच्या घरात क्लेश आहे, खूप सारे दुःख आहे, आजारपण आहे, दरिद्रता आहे, दारिद्र्य आहे, तर अशासाठी खास खूप साऱ्या समस्या आहेत. तर आषाढी एकादशीच्या दिवशी असं एक स्वास्तिक नक्की काढा. आ तर बघा, आपण कोणतेही शुभकार्य करताना स्वास्तिक हे योग्य पद्धतीने काढतो आणि स्वास्तिक काढल्यावर आपण जे कार्य किंवा कार्य काम करत असतो, पूजा करत असतो, ती पूजा कार्य सफल होते. हिंदू शास्त्रानुसार स्वास्तिक हे विघ्नहर्ता देवता गणेश व धनाची देवता लक्ष्मी यांचे प्रतीक आहे. म्हणून घरात ज्या ठिकाणी स्वास्तिक असते त्या ठिकाणी नकारात्मकता बाहेर बाहेर पडते व सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. विघ्नहर्ता गणेशाच्या कृपेने ज्या सर्व ठिकाणची सर्व संकटे नष्ट होतात व माता लक्ष्मीच्या कृपेने त्या घरात सुख समृद्धी ऐश्वर्य निर्माण होते व घरात किंवा ऑफिसच्या कामात ही बरकत येते. तर या स्वास्तिकचे महत्त्व खूप आहे. स्वास्तिकचा जो मध्यबिंदू आहे तो भगवान विष्णूंची नाभी आहे. जिथे हे स्वास्तिक चिन्ह काढतो तिथे लक्ष्मी स्वतः हजर असते. तर आता आपल्याला हा उपाय करायचा आहे. जो आपण जे स्वास्तिक काढणार आहे ते स्वास्तिक तुम्ही हळदीने किंवा कुंकवानेही काढू शकता. एक वाटी घ्यायची, वाटीमध्ये थोडी हळद किंवा गंगाजल. गंगाजल जर तुमच्याजवळ उपलब्ध नसेल तर तुम्ही शुद्ध पाणी किंवा गाईचे दूधही वापरू शकता. हा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो आपण दिवसभरात केव्हाही करू शकतो. सकाळी केला तरीही चालतो, दुपारी केला तरीही चालतो किंवा सायंकाळी केला तरीही चालतो. पण आपल्याला जितक्या लवकर हा उपाय करणे शक्य होईल तितक्या लवकर आपण हा उपाय सकाळीच करण्याचा प्रयत्न करावा. तर बघा, आपल्याला आपले जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्यावर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचे आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक काढायचं आहे. ज्या ठिकाणी बघा मोठ्या प्रमाणात आपल्याला शत्रुपीडा असेल किंवा वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हळदीने मुख्य म्हणजे हे स्वास्तिक काढायचे आहे. त्यामुळे काय होणार आहे तर घरातून आजारपण नष्ट होणार आहे, त्याचबरोबर शत्रुपीडा कमी होणार आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये जेव्हा व्यक्ती येतात त्यावेळी त्यांच्याबरोबर खूप सारी नकारात्मकता घरात येत असते. त्यामुळे आपल्याला पहिलं जे स्वास्तिक काढायचं आहे ते हळदीने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काढायचं आहे. त्यानंतर जे दुसरं स्वास्तिक आपल्याला काढायचं आहे ते आपल्या देवघरात काढायचं आहे. जर घरात मोठ्या प्रमाणात अशक्ती असेल, अशांतता असेल, वाद होत असतील, घरातील लोक सतत भांडत असतील, प्रेमभाव उरलेला नसेल तर बाधा, तर बघा घराचा जो ईशान्य कोपरा आहे जिथे आपले देवघर असते तिथे उत्तरेकडील भिंतीवर हळदीने स्वास्तिक बनवायचे व त्याची पूजा करा. जर तुम्ही या ठिकाणी स्वास्तिक काढले तर आपल्या घरात सुख शांती, वादविवाद नष्ट होतात. जर तर बघा घरात जास्तीच सतत पैशाची टंचाई येत असेल, घरात आलेला पैसा पुरत नसेल किंवा उसने घेतलेले पैसे परत येत नसतील तर तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी तिजोरीच्या कपाटातही आपल्याला लाल कुंकवाने किंवा सिंदुराने स्वास्तिक काढायचे आहे.
हे स्वास्तिक काढताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे स्वास्तिक काढायचं आहे. तिसरं स्वास्तिक आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये जिथे आपण पैसे ठेवतो तिथे काढायचं. त्यानंतरचं चौथं जे स्वास्तिक आहे ते आपल्या घराच्या उत्तर दिशेच्या भिंतीवरती आपल्याला हे एक कुंकवाने स्वास्तिक काढायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी वास्तुदोष, आजारपण, वाईट नजर, शत्रुपीडा घालवण्यासाठी, दारिद्र्य दूर होण्यासाठी आणि घरात लक्ष्मी मातेचा वास राहावा यासाठी आपल्याला या ठिकाणी स्वास्तिक काढायची आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.